हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? तर बघा, मी आता निघाली आहे दूध आणायला, कारण का घरामध्ये दूध नव्हतं. म्हटलं चला सकाळी सकाळी चहा पिली ना मस्तपैकी, म्हणजे मूड फ्रेश होतो. आणि आज सकाळी सकाळी मला मस्तपैकी ना गरम गरम पोळी आणि चहा आणि खारी मिक्स खावं वाटत होती. त्याच्यामुळे म्हटलं चला पहिले दूध आणून घेऊ. तर मग दूध आणायला आले मी बाहेर आणि मग पीठ वगैरे मी मळून ठेवलं होतं घरामध्ये. म्हटलं तोपर्यंत हे तर हे बघा, आल्या आल्या मी पोळ्या वगैरे करून घेतल्या. पोळी केली आणि इकडे चहा उकळायला ठेवली, कारण मला गरम गरम पोळी खायची होती खारीबरोबर. चहा, खारी आणि पोळी हे तिन्ही मिक्स करून खाते मी, कारण का मला लय आवडतं ते, त्याच्यामुळं. आणि इकडे स्वयंपाक चालू होता मग माझा. तर मग म्हटलं पटपट स्वयंपाक वगैरे आवरून घ्यावा आणि मला थोडा वेळ बाहेर काम पण होतं. मग म्हटलं स्वयंपाक एकदा आवरून घेतला की म्हणजे ताण नाही राहत आणि काम वगैरे आवरून आल्यावर मग बाहेरून आल्यानंतर स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो. त्याच्यामुळं म्हटलं चला पटपट करून घ्यावं, म्हणजे ताण नाही राहत, हो की नाही. आणि पिल्लूची तब्येत काय बरोबर नव्हती, त्याला पण काय बरोबर म्हणजे बरं वाटत नव्हतं. सर्दी, खोकला, ताप आणि उलट्या सारख्या होत होत्या, म्हणून टेन्शन येत होतं. म्हटलं चला त्याच्याकडं पण थोडा वेळ देता येईल, तर मग त्याच्याकडं थोडंसं जाऊन येता येईल म्हटलं.
नाही खायची मला.
त्याच्यामुळं मग म्हटलं पटपट सगळं काम घरातले आवरले ना, पटपट काम आवरले सकाळचे, तर ताण नाही राहत म्हटलं.
मिरची खायची नाही. मिरची नाही खायची मला.
आणि कसं आहे ना, आपलं जर दुखलं ना काय वाटत नाही, आपल्याला सांगता येतं, बोलता येतं. आता जरी 3 वर्षाचं असून बोलता येत असेल तरी पण आहे ना, एवढं जर दुखायला लागलं ना, एवढं काही सांगत नाही तो. एवढं सकाळी खायची पिल्लू? सकाळचे किती वाजले? 7 बी नाही वाजले आणखी. एवढं सकाळी कॅडबरी खाणार तू? एवढं सकाळी सकाळी कॅडबरी खाणार? हा. <laughs> खाय मग लवकर, वितळून जाईन ती. हां, दात खराब होतीन रे बाळा. तुला असं टेन्शन पडत नाही का दात खराब होतीन का काय? बिंदास रडतो कॅडबरीसाठी. तुला आवडती का कॅडबरी?
तू खाया.
मला नाही खायची, माझे दात खराब झाले कॅडबरी खाऊ खाऊ.
हा.
हां, हे पाय हे कसे किडले.
दात तुटलं का?
हम्म.
कोण नेले तू दाते?
हम्म.
तू दात कोण नेले?
उंदराने नेले, चून नेले माझे दात.
कोणत्या?
मोठ्या आपल्या घरात मोठा चून आहे का, त्यांनी नेले.
हा. तेच नेले का?
हम्म. खा.
तू खातो ना तर मलाच कसं तरी होतं इकडं अंकच ना तर.
तू दात पडलं का?
दात पडले माझे.
फेकून द्यायला?
चुकून नेली.
चुरून नेली का? त्या देऊन टाकले. उंदी देऊन करते का ते?
गाडी कुठून आणली आपण गाडी? तिथून दुकानातून आणली ना? 150 रुपयाला चंदन लावलं तू. किती गाड्या आहे पिल्लू तुला, घरी बसत नाहीत गाड्या, परत घेतो. खाणं झाली का याच्यात ठेवून दे, मग उरलेली तेवढी सरणार नाही तुला. खाणं झाली ना, उरली ना, मग याच्यात ठेवून दे.
ठेवून दे.
खाणं झालं. काय झालं, भरले आता? भरू दे, खाऊन घे. <laughs>